जायकवाडी धरण 90% भरला. कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडले जाऊ शकतात. गोदाकाठच्या गावाला सतर्कतेचा इशारा. नगर, नाशिकसह पश्चिम व उत्तर महाराष्ट्रात जास्तीचा पाऊस झाल्यामुळे जायकवाडी धरणात पाण्याचा ओघ वाढलाय. आज मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता आलेल्या माहितीनुसार जायकवाडीतला नाथसागर धरणात 90% पाण्याचा साठा भरल्याची माहिती आहे. दरम्यान कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडले जाऊ शकतात. सुरुवातीला 5 ते 6 दरवाजे उघडले जाऊ शकतात. त्यामुळे गोदाकाठाच्या गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लवकरच या धरणातील पाण्याचा विसर्ग करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोदाकाठाच्या गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या जायकवाडी धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर असून धरणाच्या दरवाजावरचा पाणी मुसंडी मारताना पाहायला मिळत आहे. GLOBAL NEWS Marathi, Paithan, Aurangabad.